मंचावरती बसलेली सर्व ज्येष्ठ मंडळी यांनी तर भरपूर वर्ष अपील, पण मी माझ्या आयुष्यामध्ये पहिल्यांदा अनुभवले की हा समोरचा जो पक्ष आहे, एक्स वाय झेड पक्ष जो आहे, तो कशा प्रकारे आपल्या पक्षाच्या उमेदवारांवरती दबाव टाकतो, किती दबाव टाकतो, काय दबाव टाकतो याचा अंदाजही आपण आपल्यासारखी सामान्य लोक लावू शकत नाही. माझ्या शेजारी उमेदवार बसले होते, त्यांना मोठ्या मोठ्या मंत्र्यांचे फोन होते, तर मी तर विचारच करू शकत नाही की अतुलदादांना किती लोकांनी आज फोन लावला असेल फक्त आणि फक्त अर्ज काढण्यासाठी. पण आपण भाग्यवान आहोत, महाविकास आघाडीचा एक एक कार्यकर्ता भाग्यवान आहे की आपल्याला नगराध्यक्षाचे उमेदवारी असे मिळाले आणि सगळे नगरसेवकांचे उमेदवारी असे मिळाले की ज्यांनी थोडेही डगमगले नाही आणि आपल्या परिस्थितीवरती, आपल्या स्थानावरती ते ठामपणे उभे राहून आज लोकांना सांगतायत की नाही, तुम्ही कुठे ना कुठे महाविकास आघाडीला मतदान करा आणि महाविकास आघाडीला निवडून आणा. आज आपण ज्या महाविकास आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यासाठी इकडे जमलेलो आहोत, त्या मेळाव्याप्रसंगी इकडे उपस्थित आपल्या परिसराचे माजी आमदार आदरणीय रमेशदादा चौधरी, आपल्या परिसराचे माजी आमदार आदरणीय शिरीषदादा चौधरी, आदरणीय हाजी शब्बीर शेठ साहेब, आदरणीय अताउल्ला शेठ असतील, आदरणीय आपले गोपाळ काका चौधरी असतील, शिवसेनेची सर्व मंडळी, प्रत्येकाचं नाव घेत नाही, दिलगिरी व्यक्त करतो. आणि ज्यांच्या पुढाकाराने काँग्रेस आणि शिवसेना असं आगळं वेगळं महाविकास आघाडी, राष्ट्रवादीचा आतून पाठिंबा अशी आगळी वेगळी आघाडी घडवून आणली असे आपले गोका गोपाळ काका चौधरी, म्हणजे या सर्व मंडळींनी फार मेहनत घेतली, फार एकमेकांना समजवण्याचा प्रयत्न केला आणि आज इकडे एवढे एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये तेवीसशे तेवीस सक्षम उमेदवार आणि वरती नगराध्यक्षासाठी सक्षम उमेदवार आपल्या छायाताई साहेब, अशी जी आपल्याला यावल शहरामध्ये प्र-, प-, परिस्थिती दिसून राहिली आहे ती आज ज्येष्ठ सर्व नेत्यांच्या एकमताने बनली आहे. मार्गाने आपली एक एक छोटी छोटी छोट्यापासून मोठी यंत्रणा जी ती हळूहळू जाईल आणि असा त्यांचा प्रयत्न असतो. फार प्रेशर ते आपल्या उमेदवारांवरती आणतात, फार दबाव तंत्र त्यांच्यावरती वापरतात. कोणी काही कोणत्याही गोष्टीमध्ये एकमेकांच्या सोबत व्यवहार आपले भर-, भरपूर लोकांचे असतात, त्या व्यवहारांमध्ये अडकवून ठेवण्याचा या भारतीय जनता पार्टीच्या लोकांचा प्रयत्न असतो आणि त्याच्या जोरावरती ते आता जे आहे सगळ्या उमेदवारांना मॅनेज करायला निघाले. म्हणून मित्रांनो, आपल्याला ही गोष्ट समजणी गरजेची आहे की समोर कशा प्रकारची चुनौती आपल्या पक्षाच्या आहे. त्यांच्याकडे आज यंत्रणा आहे, त्यांच्याकडे अफाट पैसा आहे, सत्ता त्यांची आहे आणि सर्व गोष्टी त्यांच्या बाजूने असताना सुद्धा आज आपण संपूर्ण यावल असो किंवा फैजपूर आणि रावेर असो, महाविकास आघाडीतर्फे त्यांच्यासमोर एक खूप मोठं आव्हान उभं केलेलं आहे जे जिल्ह्यामध्ये आपल्याला कुठे दिसत नाही आणि ते फक्त आणि फक्त या तिन्ही पक्षांच्या एकमतामुळे होणं शक्य आहे. आज अतुल दादा असतील किंवा शिवसेना असेल, ही शिवसेना इकडे मशालाच्या चिन्हावरती उभी आहे आणि पंजा इथे लोकांना दिसणार नाही. उद्या लोक आम्हाला असेही प्रश्न विचारतील की तुम्ही पंजा का उभा केला नाही, तुम्ही मशालला का पुढे होऊ दिलं? कारण आम्हाला माहिती आहे की शिवसेनेची संघटनात्मक शक्ती या शहरामध्ये अशी आहे की काँग्रेसची आमची जर कधी जोड या शिवसेनेच्या शक्तीला लागली तर नक्कीच आपला नगराध्यक्ष बसतो, याच्यामध्ये एक मात्र शंका नाही. आणि या गोष्टीची खात्री, या गोष्टीची जबाबदारी मंचावरती बसलेल्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या सर्व ज्येष्ठ नेत्यांनी, वरिष्ठ नेत्यांना दिली आणि म्हणूनच आज आपण एकदम छानपणे इकडे लढणार आहोत. जसं मी तुम्हाला आधी सांगितलं की आपण शंभर टक्के निवडून येत आहोत. प्रचार नक्कीच करा, घराघरापर्यंत पोहोचा, लोकांना समजावून सांगा की महाविकास आघाडीचं यावल शहरामध्ये असणं किंवा महाराष्ट्रामध्ये असणं कसं महत्वाचं आहे. आज या महाविकास आघाडी आहे म्हणूनच तुम्हाला मतदान करण्याचा हक्क आहे. जर कधी आज महाविकास आघाडीचे उमेदवार नसते तर तुम्हाला मतदान सुद्धा करण्याची गरज पडली नसती. असं त्यांना समजावून सांगा, म्हणजे त्यांना नक्कीच त्यांना समजेल.